shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर बाजार समितीच्या नेप्ती कांदा मार्केटमधील व्यापाऱ्याकडून ट्रान्सपोर्टद्वारे कांदा खरेदी करून मालाचे 26,41,000 रुपये न देता व्यापाऱ्याची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात 24 जुलै रोजी 5 जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत कांदा व्यापारी राहुल रामदास आंधळे यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांचा केडगाव परिसरातील नेप्ती मार्केट येथे कांदा विक्रीचा व्यवसाय आहे. बंद घराच्या दरवाजाचे कुलूप उघडून अज्ञात चोरट्यांनी घरातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा सुमारे 10 लाख रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. ही घटना नगर तालुक्यातील बहिरवाडी येथे 18 जुलै ते 23 जुलै दरम्यान घडली आहे. याबाबत MIDC police ठाण्यात नंदू बलभीम दारकुंड यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे औषध उपचाराकरिता कोल्हापूर येथे 18 जुलै रोजी गेले होते. त्यांच्या घरी त्यांची आई व आजी या दोघी होत्या. फिर्यादी यांची आई व आजी घरातील काम उरकून घराला कुलूप लावून घराची चावी घराजवळच असलेल्या त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी ठेवून शेतात गेला. तेथून परत आल्यानंतर फिर्यादी यांच्या आईने दरवाजा उघडण्याकरिता चावी घेतली असता ती चावी थोडी वाकडी झालेली त्यांच्या निदर्शनास आली. गणेश उत्सव अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलाय. गणेश उत्सवात गणेश मूर्तीचे विद्रुपीकरण व विटंबना होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने खबरदारी घ्यावी. काही मूर्तिकार व सार्वजनिक गणेश मंडळे मूळ रूपातील गणपती सोडून काल्पनिक रूपातील गणेश मूर्ती स्थापन करत असतात. अशा काल्पनिक रूपातील गणेश मूर्त्यांमुळे हिंदूंच्या भावना दुखावल्या जात आहेत. त्यामुळे गणेश मूर्त्यांचे विद्रुपीकरण करणाऱ्या मंडळांवर व मूर्तिकारांवर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे राज्याध्यक्ष सुमित वर्मा यांनी केली आहे. शालेय विद्यार्थ्यांचे ने आण करणारी बस व वाहने सुरक्षित असावी यासाठी प्रत्येक वाहनामध्ये CCTV कार्यान्वित करण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिल्यात. पोलीस अधीक्षक कार्यालयात नुकतीच जिल्हा शालेय बस सुरक्षितता समितीची बैठक पार पडली. यावेळी श्री घारगे बोलत होते. बैठकीस महापालिकेचे उपायुक्त विजय मुंडे, प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी, पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे, चंद्रकांत खेमनर आदी उपस्थित होते.
प्रिंकेल कॅसनल, स्कॉटलंड येथे जगभरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना लंडन ऑर्गनायझेशन ऑफ स्किल डेव्हलपमेंटच्या वतीने एक्सलन्स अवॉर्ड देऊन गौरविण्यात आलं. यामध्ये जगभरात 143 देशात 8500हून अधिक सेवा केंद्रांच्या माध्यमातून निशुल्क ध्यानधारणा शिकविणाऱ्या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाचे ध्यानधारणा प्रशिक्षक ब्रह्मकुमार डॉक्टर दीपक हरके यांचा जगभरात भारताच्या प्राचीन राजयोगाचा प्रचार व प्रसार केल्याबद्दल लंडनमधील साउथ वर्क चे महापौर सनी लॅबे यांच्या हस्ते एक्सलन्स अवॉर्ड 2025 ने सन्मानित करण्यात आलं. यावेळी CEO doctor Parin Somani, Saideep health care and research private लिमिटेडचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दीपक SS व समाजसेवक डॉक्टर श्याम लोकर हे उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.